राजन मालक यांच्यासाठी जीवसुद्धा दिलं की द्यायला तयार आहे मी, कारण राजन मालक हे सर्वसामान्य दुबळ्यांचे कुबड्यांचे आधार आहेत आणि त्यांच्यामुळे माझं पूर्ण भवितव्य किंवा सगळं चालू आहे. त्याच्यामुळं मी मालकासाठी ह्या नरखेड गटामध्ये जिल्हा परिषदेमध्ये उभा राहण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यांनी संधी दिली तर मी ते सोनं करेल, कारण मालकांना आव्हान केलं आहे कुणीतरी, तुम्ही नरखेड गटात किंवा कुठे बी उभं राहावं, मी उभारणार. तरी मालकांना आव्हान करण्यापेक्षा आम्ही ज्यांनी आव्हान केलं आहे त्यांना मी स्वतः हँडिकॅप्ड असून मी त्यांच्या विरोधात उभं राहण्याच्या तयारीत आहे आणि मी 100% निवडून येणार ही मला गॅरंटी आहे. एखाद्या नेत्याला कुणीतरी पाळलं तर बाईनं पाळलं, बाईनं पाळलं, तसं एखाद्या नेत्याला हँडिकॅपनं पाळलं असे एक इतिहास व्हावा म्हणून मी आवर्जून उभं राहण्यास तयार आहे. मी पाठबळ मिळेल, कारण मालकाने मला संजय गांधीमध्ये संधी दिली होती, त्याचं मी सोनं केलं. 2000 लोकांना मी पगार चालू केल्या, तरी मी आता मालकाने जर संधी दिली तर मी स्वतः ह्या जिल्हा परिषदेमध्ये सगळ्यांना सोनं करेल. कारण गेली 5 वर्षे गेली म्हणजे जिल्हा परिषद झाल्यापासून एक वीटसुद्धा आलं नाही, नुसतं फुकट बाता जिल्हा परिषद सदस्य केलं. मालकाच्यामुळं आम्ही मतदान केलं. आम्ही मालकांना दगड दिला तरी आम्ही मतदान केले. तरी ही भूलथापांना आणि ह्याला जनता बळी पडणार ना नरखेडची. एकदम एकदम शहाणी आणि सुशिक्षित जनता आहे नरखेड गटाची. आता कुणीही आलं तरी मी लोकनेते परिवाराचा कुठलाही सदस्य दगड बी असू द्या तरी निवडून येतो. त्यात मी हँडिकॅप्ड आहे तरी मालकाने मला संधी दिली तर मी सोनं करेल. ती पण मालकामुळंच मी विरोध केलता, त्याला उभा करू नका म्हणून. मालक म्हणले तू का अति म्हणजे म्हणजे काय म्हणले, तू शांत राहा, आम्ही मालकाला दगड जरी दिला तरी आम्ही मतदान डोळे झाकून करतो.
उमेश पाटलाकडून सातत्यानं टीका देखील होताना दिसते.
उमेश पाटलाने टीका केली, मालकांचं काय होत नाही. उमेश पाटील हा काय आहे ही नरखेड गटाचे सर्वसामान्य जनतेने सुद्धा ओळखलं आहे. उमेश पाटील हा भुसका बार आहे. उमेश पाटील फक्त आणि फक्त आव्हाने, पोलीस भरती असले सगळ्यांना न्याय देईल असले फक्त फुकट बाताच्या. उमेश पाटलापाशी काहीच नाही. फक्त उमेश पाटील ही फक्त खोटी आश्वासने आणि बोलथापांना बळी पडून जनतेला ही करते आणि सावळेश्वरमध्ये जी ही केलं मालकांच्या या हो कुठं बी मालकांचा विचार करू नका. आम्ही रोज मोहोळमध्ये आहो, आम्हाला काय करायचं कर म्हणावं, आम्ही मालकांचं काय बोलतो, मालकांचा आशीर्वाद आहे. आणि आमच्यासारख्या आणि सावळेश्वर अर्जुन सोंड इथल्या कार्यकर्त्याला काय बी खोट्या नाट्या गुन्हा करून त्यांनी खरा ही केलं आहे तरी त्याला आम्ही जबाब देणार आहोत. तरी फक्त जनता ओळखून आहे मोहोळ तालुक्यातली उमेश पाटील काय चीज आहे की. हो, 100% मालकांनी चान्स म्हणजे मालकांनी संधी दिली तर त्याचं सोनंच करणार. मालक ज्याला म्हणेल त्याला जनतासुद्धा निवडून देणार, ही 100% खरं आहे. आणि एकतर शब्द देत नाहीत आणि दिलेले शब्द पाळणारे आहेत. त्यांच्यात अजिंक्य राणा पाटील, माजी नेते भाऊसाहेब हे सर्वसामान्यांना आवाजावं आदराने बोलणारे नेते आहेत. तर त्यांचा आदर मी हँडिकॅप्ड असून बी सगळ्यांना आवाजावं बोलते ती, ह्यातच मला आदर आहे. आणि त्यांचं नेतृत्व करायला माझ्यासारखाच तयार आहे, म्हणजे बाकी सगळी जनता तयार आहे. भाजप प्रवेश असेल किंवा रिपब्लिकन असेल, कोण बी असेल, कुठला बी असेल पक्ष, आमचा पक्ष फक्त लोकनेते परिवार आहे.